नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
नमस्कार, मी राजेश चौधरी. मित्रांनो, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात. मित्रांनो, आता गेल्या काही दिवसानंतर फैजपूर येथे मोठा रथोत्सव साजरा होत आहे. हा रथोत्सवचं आयोजन रथ स्वयंभू पांडुरंग रथ मंदिर या देवस्थानामार्फत केलं जातं. या देवस्थानाची आख्यायिका किंवा ह्या रथमो रथोत्सवाबद्दल सविस्तर जी माहिती असेल ती आपण आज जाणून घेऊया की नेमका हा रथोत्सव कधी, किती वर्षापासून सुरू झाला, या मंदिराची काय आख्यायिका आहे, किती वर्षापासून, किती पुरातन हे मंदिर आहे. आपल्या म जवळ आपल्यासोबत बोलायला मंदिराचे विश्वस्त ही संत मंडळी आपल्यासोबत आता बोलण्यासाठी हजर आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करून घेऊया. नमस्कार, जय हरी.
नमस्कार, जय हरी. तर आज आपण श्री संत खुशाल महाराज देवस्थानाची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. श्री संत खुशाल महाराज यांचा जन्म सतराशे पंच्याऐंशी ते अठराशे पन्नास या दरम्यान फैजपूर शहर शहरामध्ये झाला आणि बाल्यावस्थेपासून त्यांनी भक्तीची लढा होती. भगवान दत्तात्रयांची कृपा प्राप्त केली. दत्तात्रयांनी त्यांना खडाव दिले एकोणीसशे अठराशे बत्तीसमध्ये आणि मग त्यांनी सारखी परं पंढरपूरची वारी केली वयाच्या पंचावन्नापर्यंत. पंचावन्नाव्या वर्षी त्यांना इच्छा झाली की एखादी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्या नित्यपूजेसाठी आपल्या घरी असावी, म्हणून त्यांनी यात्रेच्या दरम्यान एक मूर्ती पसंत केली, एक जोड. आणि या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ते पैशाअभावी घेऊ शकलं नाही, परंतु भक्तीचं त्यांच्याकडे सामर्थ्य होतं. भक्तीच्या बळावरती तीच मूर्ती एका व्यापाऱ्याच्या घरून त्यांच्याकडे आली आणि मग त्यांच्यावरती चोरीचा आळ आला की ही मूर्ती तुम्ही चोरली बुवा. मग पुन्हा शोध झाल्यानंतर मग महाराजांना सात दिवसाची शिक्षा पण झाली आणि त्या शिक्षेमध्ये महाराजांची भक्ती जे परीक्षण असतं ते केलं गेलं आणि स्वतः भगवंतांनी सातव्या दिवशी प्रगट होऊन कार्तिक शुद्ध पौर्णिमेला महाराजांना दर्शन दिलं आणि तीच विठ्ठल रुक्मिणी आजही मंदिरामध्ये तुम्हाला आम्हाला पाहायला मिळते आणि त्यांची सेवा तुम्ही आपण सर्वजण करतो आहोत. तर या उत्सवाला गेली एकशे सत्याहत्तर वर्षापासूनची ही परंपरा आहे. अठरा पगड जातीपर्यंत मंदिराच्या वतीने आमंत्रण दिलं जातं आणि त्यांच्या तन्मन धनाच्या सेवेतून हा उत्सव अनेक वर्षापासून म्हणजे सहा पिढीपासून अविरतपणे अखंडितपणे सुरू आहे.
आणि भविष्यामध्ये ही परंपरा आम्ही जोपासणार असा आमचा संकल्प आहे. आणि त्यामध्ये सिंहाचा वाटा रथगल्ली मित्रमंडळाचा आणि फैजपूर ग्रामस्थांचा आहे आणि त्यांच्या सहकार्याने हा उत्सव दिनोदिन उत्सव वाढत चाललेला आहे आणि वाढत जावा अशी प्रत्येकाची संकल्पना आहे, आमची तीच भावना आहे. कारण की आपण या मृत्यूलोकामध्ये भगवंताचं परमार्थिक कार्य करण्यासाठी चालवलो आहोत आणि ते प्रत्येकाने जिद्दीने आणि चिकाटीने केलं पाहिजे. कारण की सर्वस्व नाशिवंत आहे, परंतु परमार्थिक कार्य हे अविनाशी आहे. त्यामध्ये सर्वांनी आपल्या आपल्या परीने सहकार्य केलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वांना सादर आमंत्रित करतो, आवाहन करतो की आपणही या आध्यात्मिक कार्यामध्ये स्वतःला इंटरेस्टिंग करा, स्वतःला यामध्ये इन्व्हॉल्व करा आणि हे कार्यक्रम जोमाने भगवंताचं परमार्थिक कार्य प्रति पंढरपूर म्हणून प्रख्यात झालं पाहिजे हा आमचा मानस आहे. आणि भविष्यामध्ये आमच्या अनेक अनेक योजना पण आहेत, यामध्ये सर्वजण आपल्या आपल्या परीने प्रयत्न करतायत. यश देणे भगवंताच्या हाती आहे, आज न उद्या यश आम्हाला येणार आहेत असा आमचा संकल्प आहे. तर दोन नोव्हेंबरपासून हा उत्सव आरंभ होईल. या उत्सवाची जी पारंपरिक जी शृंखला आहे ती भगवंताच्या महाअभिषेकाने सुरू होते. एकादशी असल्यामुळे एकादशीला भगवंताचा महाअभिषेक होतो. नंतर रात्री हरिजागरणाचे कीर्तन होतं आणि या प्रकारे मग द्वादशीला गावातील ब्रह्मवृंदांना अन्न भोजन असतं, अन्नप्रसाद दिला जातो शिदोरी. आणि ते इथे स्वतः सर्व भिक्षुक ब्राह्मण येतात, स्वकुटुंब सपरिवार त्यांच्या हाताने ते शिदोरी पक्वान्न बनवतात इथे आणि मग ते स्वतः प्रसाद घेतात. तिसऱ्या दिवशी संत भोजन, चौथ्या दिवशी रथाची पूर्ण सजावट वगैरे करून भगवंताचा त्या रथामध्ये आरूढ करून तेच भगवंत विठ्ठल पंढरीनाथ जे स्वयंभू पांडुरंग नावाने ओळखले जातात त्यांनाच रथामध्ये विराजमान केलं जातं आणि त्यांची नगरामध्ये प्रदक्षिणा केली जाते. तर फैजपूर नगरीमध्ये एकशे सत्याहत्तर वर्षापासूनची ही परंपरा जोपासली जाते आहे अखंडितपणे. या रथोत्सवाला श्रीहरी महाराजांनी आरंभ केला. खुशाल महाराजांचे जे चिरंजीव आहेत त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये हा रथोत्सव सुरू झाला आणि अठराशे पन्नासमध्ये संत खुशाल महाराजांनी समाधी घेतली. हा जो गरुडस्तंभ तुम्ही आपण बघतायत या स्तंभामध्ये या खांबामध्ये विष्णू रूपामध्ये स्वतः भगवान विष्णूंनी महाराजांना दर्शन दिलं आणि अनुग्रह दिला की आता बाबा रे तुला चतुर्थीला समाधी घ्यायची आहे. म्हणून इथून एक ज्योत प्रगट झाली. ती ज्योत गणपतीवाडी क्षेत्र आहे त्या ठिकाणी मावळली आणि तिथे महाराजांनी समाधी घेतली. जिवंत समाधी महाराजांची आजही तिथे आपल्याला हरिनामाचा गजर ऐकायला मिळतो. तिथे ध्वनी हा त्या ठिकाणी तुम्हाला एकाग्र चित्ताने तो ध्वनी ऐकावा लागेल, साधना करावी लागेल. परिपक्व अवस्था झाल्यानंतर त्या साधकाला नक्कीच तिथे साक्षात्कार होतो. आमचा स्वतःचा अनुभव आहे आणि इतर जणांचा सुद्धा आहे. तर एवढंच नव्हे तर महाराजांचे दोनशे चाळीस रुपये कर्जाची फेड स्वतः भगवंतांनी केलेली आहे. ते जमापत्रकसुद्धा तुम्हा आम्हाला इथे मंदिरात पाहायला मिळतं.
तिसरी गोष्ट, महाराजांना जे दत्तात्रयांनी खडाव दिले ते खडावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला आम्हाला दर्शन देतात. या बंदी पेटीमध्ये ते चरण पादुका आहे भगवान दत्तात्रयांनी, तेच पादुका घालून महाराज पंढरपूरला वारीला जायचे आणि वारीला गेल्यानंतर त्यांना असा अनुग्रह दिला होता की दिले दर्शन उपदेश खडावं, दत्तात्रयांनी दिले दर्शन उपदेश खडावं असं त्यांच्या पत्रिकेत चरित्रात उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून महाराजांनी निरंतर पदयात्रा करून पंढरपूरची वारी केली आणि वारीमध्ये हा साक्षात्कार महाराजांना झाला, हा चमत्कार झाला आणि तिथून पंढरपूरचे वारकरी फैजपुरात आली आणि महाराजांच्या जन्मभूमीमध्ये या भगवंताची स्थापना करण्यात आली. स्थापना म्हणजे यांना या गाभाऱ्यात ठेवलेलं आहे, स्थापना नाही, हे चल विग्रह आहेत इथले. म्हणजे प्राणप्रतिष्ठा इतर मूर्त्यांमध्ये होते तशी प्राणप्रतिष्ठा इथे नाही झालेली आहेत. कारण की महाराजांनी एक संकल्प केला की भगवंत हे स्वतः प्राणेश्वर आहेत, ते इतरांमध्ये प्राण ओततात, आपण त्यांच्यात काय प्राण ओतणार. म्हणून भगवंत हे इथले जे आहेत ते चल आहे. आजही इथल्या मूर्त्यांची स्थापना नाही, इथले सर्व जे विग्रह आहेत, मूर्त्या आहेत, ह्या स्वयंभू आहेत. सीता राम लक्ष्मण हे पण स्वतः महाराजांना सेवा घेण्यासाठी महाराजांना दर्शन देऊन आलेले आहेत. हे एका लोधी राजपूत लोकांनी मूर्ती प्राणप्रतिष्ठेसाठी आणलेले, गोशाळेमध्ये यांची प्राणप्रतिष्ठा होणार होती, परंतु त्यांना व्यत्यय आला, सहा सात महिने प्राणप्रतिष्ठा झाली नाही इतर अन्य मंदिरामध्ये. मग स्वतः रामांनी महाराजांना दर्शन दिले की मला तुझ्या आजची सेवा घ्यायची आहे, तू आम्हाला इथे घेऊन येते. महाराज म्हणतात की तुम्ही राजा अधिराज आहात, तुमची सेवा आम्ही सामान्य जीव करू शकणार नाही, परंतु मला जर तुम्ही ट्रस्टींना दर्शन दिलं आणि त्यांची अनुमती मिळाली तर नक्कीच मी तुमची सेवा स्वीकार करणार. मग त्याच रात्री ट्रस्टींना स्वप्न झालं आणि ट्रस्टी महाराजांकडे आले की तुमच्या कृपेने आम्हाला भगवंताचं दर्शन झालं, आता ह्या विग्रहांची सीताराम लक्ष्मण हनुमानाची सेवा तुम्ही स्वीकार करा. मग त्यांना मेना पालखीत बसवून इथे आणलं आणि मग इथे त्यांची सेवा सुरू झाली. तर आजही त्यांची सेवा इथे होते आहे आणि भविष्यात होत राहील. भगवान श्रीकृष्णांचे जे विग्रह आहेत ते पण गोकुळ अष्टमीला ज्या वेळेस जन्मोत्सव साजरा केला जातो त्यावेळेस पाळणा टांगला जातो. त्या पाळण्यामध्ये अठरा प्रकार जातीचे घरचे लड्डू गोपाल येतात आणि ते विराजमान केले जातात आणि त्यांचा पुष्पवर्षाव करून अभिषेक केला जातो आणि जयघोष केला जातो. तर रात्री दीड वाजला महाराजांच्या कारकिर्दीमध्ये, परंतु उत्सव झाला नाही. म्हणजे उत्सवाला आलेले होते लोक, पण जयघोष झाला नाही. तर लोक म्हणाले की बा दीड वाजला महाराज आम्हाला घरी जायचं आहे, आमचे लड्डू गोपाल द्या, आम्ही आमचा उत्सव घरी करून घेऊ. तेव्हा महाराज म्हणे तुम्हाला प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचं दर्शन मी करून देतो आज. तर महाराजांनी त्या पाळण्यामध्ये हात फिरला आणि सर्व लड्डू गोपाल एकरूप करून सर्व पुष्पातून हे वनमाली कृष्ण तयार केलेले आहेत. ते भगवान विश कृष्णाची जी मूर्ती आहे स्वयंभू आहेत, प्रगट झाली आहे महाराजांसाठी. आणि सर्व दर्शनार्थी ते पाहून आनंद व्यक्त करू लागले आणि महाराजांच्या चरणावरती नतमस्तक झाले की महाराज तुमच्या आशीर्वादाने आम्हाला प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांचं दर्शन आज एक रूपामध्ये झालेलं आहे. तर इथे हे जे एकरूप कृष्ण आहेत तर यांचं दर्शन आहे. आणि तेच लक्ष्मीनारायण आहे जे सावकाराचे दोनशे चाळीस फेडले, त्या सावकाराकडे लक्ष्मीचंद जैन सावकार होते श्रावगी, त्यांचे दोनशे चाळीस रुपये भगवंतांनी फेडले आणि त्यांच्याकडे हे लक्ष्मीनारायण होते, त्यांनी ही मूर्ती महाराजांना दिली. ते लक्ष्मीनारायणाचं इथे दर्शन आपल्याला होतं. तर एकाच सिंहासनावरती चतुर्युगाचं दर्शन आहे. सत्ययुगामध्ये लक्ष्मीनारायणाचं पूजन केलं जातं आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये. त्रेतामध्ये भगवान राम लक्ष्मण असतात, द्वापारामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि या कलिकालामध्ये भगवान पंढरीनाथ. असं चतुर्युगाचं दर्शन एका सिंहासनावरती तुम्हा आम्हा सर्व भाविकांना होतं. भोग होतो दुपारी साडेचारला होतो आणि पुन्हा संध्याकाळी आठला भोग.
म्हणजे रोजच काय
नित्य नियम आहे मंदिराचा. आणि इथे पंचवती सकाळी काकडा आरती होते बारा महिने.
बारा महिने.
इतर मंदिरामध्ये तुम्ही आपण बघतो किंवा फक्त कार्तिक मासामध्ये चातुर्मासामध्ये काकडा आरती होते, परंतु आमचा नित्य नियम असा आहे की आम्ही बारा महिने काकडा आरती करतो भगवंताचा. हा सकाळी
रथोत्सव रथोत्सवाच्या नंतर समजा अजून काय काय मोठे उत्सव इथे साजरे?
हा तर या ठिकाणी वार्षिक उत्सव भरपूर आहे. दत्त जयंतीचा उत्सव केला जातो.
अच्छा.
त्यानंतर चैत्रा महिन्यामध्ये भगवान रामनवमी केली जाते साजरी. त्यानंतर तुमचा उत्सव वैशाख मासामध्ये पंढरपूर वारीचं नियोजन केलं जातं. इथून पदयात्रा आजही सात पिढ्या झाल्या आम्ही पंढरपूरला जातो.
अच्छा अच्छा.
आमचे जे पूर्वज होते खुशाल महाराजांचे श्रीहरी महाराज, रामकृष्ण महाराज, श्रीराम महाराज आणि आमचे वडील पुंडलिक महाराज, स्वतः आम्हीही वारीला जातो. त्यानंतर आमचे चिरंजीव दोन तीन वेळा वारीला आलेले आहेत. हे मिथिलेशजी महाराज आहेत, यांची ही वारीची परंपरा आहे.
अच्छा.
यांच्या दृढ संकल्पाला आहे की आपल्या पूर्वजांनी जे केलं ते आपण केलं पाहिजे. आधी केले मग सांगितले, आधी आपण केलं पाहिजे मग जगाला सांगितलं पाहिजे.
बरोबर. पाहिजे.
हा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्याच मार्गावरती आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो आहेत. तर हा उत्सव गेल्या एकशे सत्याहत्तर वर्षापासून सुरू आहे अविरतपणे. तर हे पंचदर्शन इथे तुम्हाला साक्षात होतात. एक भगवान विठ्ठलाचं दर्शन, दुसरं ही चरण महाराजांचे ऋणपत्र, तिसरं भगवान दत्तात्रयांचे चरणपादुका, चौथा हा गरुडस्तंभ, पाचवं महाराजांची समाधी आणि सहावं जर बघितलं तर रथयात्रेचा जो उत्सव आहे हा पारंपरिक पद्धतीने इथे केला जातो. प्रत्येक घरची भिक्षा स्वीकारली जाते.
अच्छा.
भिक्षा म्हणजे जे द वर्गणी आहे तन्मन धनाने हा ती स्वीकारली जाते आणि हा उत्सव केला जातो.
तनमन.
या उत्सवाला रथगल्ली मित्रमंडळाचं सहकार्य चांगल्या प्रकारे लाभतं आणि ग्रामस्थांचंही सहकार्य लाभतं. यथाशक्ती लोक सहकार्य करतात आणि हा उत्सव आम्ही वाढवण्याचा प्रयत्न आहे. पूर्वजांनी केलं त्याला स्वरूप आमचं देण्याचं कार्य आहे मोठं आणि यामध्ये सर्वांचा सिंहाचा खारीचा वाटा आहे. आम्ही कोणाला डावलत नाही आणि कोणाला आम्ही काही प्रकारे जास्त प्रकारे फोर्सही करत नाही. भगवंताचं कार्य आहे तो भगवंत करून घेतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.